जे कलेक्टर ऑफिसला कक्ष स्थापन केली होती तेही पूर्ण बंद केले प्रमाणपत्र देण्यासाठी. तुम्ही तालुका स्तरावर समित्या स्थापन केल्या होत्या तहसीलदारांच्या आणि PSIच्या अध्यक्षतेखाली, त्याही बंद केल्या. आणि आता दुसरे डाव टाकायला चालू केले की तुम्ही गुन्हे दाखल करायला सुरुवात केली. जे रास्ता रोको केले गुन्हे दाखल, साखळी उपोषण केले गुन्हे दाखल, काहीच नाही करून ही दडपशाही नाही सहन करू शकत आम्ही. यामुळं चूक सुरुवात फडणवीस साहेबांनी केली नसता 6 महिन्यात फडणवीस साहेबांवरती एक शब्द बोललेला मी दाखवा, एक शब्द. त्यांनी ज्यावेळेस षडयंत्र रचलं मला गुंतवण्याचं, मी त्यांच्यामधला आणि समाजामधला काटा आहे नसता याला 10% आरक्षण स्वीकारायला लावा आणि ह्यो जर 10% स्वीकारत नसला तर याची चौकशी करा, खोटानाटा अहवाल बनवा, पोलीस मी बघून घेतो, याला मध्ये टाका आणि मग मात्र मी मागायला.
लोकसभा निवडणुकीच्या अगोदर
लोकसभा चुनाव को लेकर
ही मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत या राज्यात, त्यांना निवडणूक घेता येणार घेणारच नाही.
दादा, मराठा आरक्षण
मराठा आरक्षणाचा
एक मिनिट होऊ दे, एक मिनिट मराठी संपू दे,
इलेक्शनच्या अगोदर होईल का ते?
दादा, ते ते निवडणूकच घेणार नाहीत.
सगळे सोयऱ्यांचा निर्णय
राज्यात ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा, तेच निवडणूक घेणार नाही नसता पुढचं त्यावेळेस सांगा.
मुख्यमंत्री म्हणाले होते की करेक्ट कार्यक्रम करू, आता तुम्ही म्हणतायत की मराठा समाज कसा करेक्ट कार्यक्रम करतो आम्ही ते दाखवून देऊ, म्हणजे आता एकनाथ शिंदेना देखील तुम्ही आता डोक्यावर घेतलं
नाही? डोक्यावर फाट्यावर नाही, मी डोक्यावर नाही, पायाखाली नाही, काहीच नाही. माझा राजकीय अजेंडाच नाही. 6 महिने शिंदे साहेबाच्या शब्दावर, त्यांचा शब्दाचा मान सन्मान मराठ्यांनी केला का नाही केला तर याचं उत्तर केला आहे. आंदोलन आम्ही चालवतो, तुम्ही सांगताल ते 6 महिने ऐकलं म्हणजे आम्ही तुमचे लाड केलेत, उलट तुमचे लाड केलेत, कारण आम्ही प्रत्येक वेळेस म्हणलं देऊ शकते आरक्षण शिंदे साहेबच. आणि तुम्ही मला म्हणजे गुतवायला निघाले मला फडणवीस साहेब, मी बोललोय फडणवीस साहेबाला, शिंदे साहेब काय म्हणते लिमिट तोडलं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो, म्हणजे तुमच्यावर मराठीने विश्वास ठेवायचा, 6 महिने वेळ बी द्यायचा आणि तुम्ही आमचा करेक्ट कार्यक्रम करणार. मग तुम्ही मर्यादा सोडली, तुम्ही मर्यादा तोडली तर आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करत असतो.
एकनाथ शिंदेने दगाफटका केला वाटतंय. एकनाथ शिंदेने दगाफटका केला.
आता तुम्ही जर आमचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणल्यावर तुम्ही दगा फटका नाही केला काय केलाय मग? आम्ही सुद्धा तुम्ही मर्यादा तोडली म्हणून आम्ही सुद्धा करेक्ट कार्यक्रम करू शकतो.
3400 उमेदवार अर्ज भरतायत आणि महाराष्ट्र सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेत.
ही आकडा 26,000च्या पुढे तुम्हाला 9 तारखेपर्यंत.
कितना पीछे लिया सब पुढारी का सारा.
पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही.
सुन रहा नहीं हूँ.
सातारा, परभणी, नांदेड असेल किंवा इतर बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल, त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते. प्रत्येक गावामधनं 2-3 2-3 अर्ज भरणार, 5 अर्ज भरणार असं सुरू आहे. नेमकं तुम्ही इथं काय सांगाल, सध्याला काय आवाहन करणार संपूर्ण समाजाला?
काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही.
घरावरती पोस्टर लावा.
हो, सांगणार, आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
सर दादा
काय असणार पोस्टर कशात?
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार वरील येणार, एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाजाला कवाड्याला चिकटून टाकणार ती एक पॉम्पलेट. पुढाऱ्यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही.
सर सर सर
तुम्ही आता लोकसभेमध्ये सांगितलं
सायकलला सुद्धा लावणार, गाड्या सुद्धा लावणार.
सर, जिस तरह आपने अभी पोस्टर की बात किया है, जिस तरह दादा
तुम्ही सांगितलं की बाबा मंत्र्याचे एसआयटी चौकशीमध्ये त्यांचेच मंत्री सापडतील म्हणून सांगितलं दादा तुम्ही.
येणार, आम्हाला अधिकार आहे. लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार.
ऐसा लो तो
असं काही आहे का पांढरे कपडे घातल्यानेच फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरने भरायचा, असं काही अधिकार आहे का?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
नाही नाही, माझा राजकीय मार्गच नाही. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक, ती निर्णय घेतलाय.
दादा
एसआयटी मध्ये तुम्ही सांगितलं ना की त्यांचेच मंत्रीच्या नावा सापडतील, त्यांच्याच मंत्रीचे कोणते मंत्री आहेत, त्यांच्याच मंत्री तुम्हाला फोन केलेले,
नाही, आता ती SIT होईल ना.
प्रकाश आंबेडकरांनी ऑफर दिली.
तुम्हाला कोणकोणत्या मंत्र्यांनी फोन केला होता?
SIT आल्यावर मी काय बोललो, SIT आली, कोण कोण काय काय बोलले, सगळ्यात आधी त्या SIT माझा ज्यावेळेस सायबर क्राईमकडं नंबर देऊन ते तपासण्या करते त्यावेळेस सगळ्यात जास्त त्यांच्याच मंत्र्याचे फोन निघते.
प्रकाश आंबेडकरांनी
अरे यार, थोड़ा सीधा करो सागर, मोबाइल सीधा करो ये
प्रकाश आंबेडकर साहेब हे स्पष्ट पहिल्यापासून आमचा सुद्धा समाज त्यांना मानतो, याचा अर्थ
हाय, तुम्हाला देतो आम्ही बैठक, मी देतो.
तेच कधी बोलले तर मी त्यांच्या बोलण्याचा आदर करतो हमेशा, परंतु राजकीय माझा मार्ग नाही.
ते मोबाईल काढे बीच में.
मी आदरपूर्वक त्यांना सांगतो की आदर ठेवून त्यांचा राजकीय मार्ग माझा नाही, मराठा आरक्षण माझा
आपण कायम समाजाचं ऐकत आलेला आहात, समाजाकडून
दादा, धनगर आरक्षणाचा विषय आहे.
दादा
उभे राहणार तर राहणार का?
एक मिनिट भाई, धनगर आरक्षणाचा दादा, दादा, धनगर आरक्षणाचं आश्वासन दिलेलं होतं सरकारने.
नाही, माझा राजकारण मार्गच नाही.
गोपीचंद पडळकर राज्यभर दौरे करून सांगत होते की आरक्षण मिळणार, मात्र ते आरक्षण हायकोर्टाने नाकारलेलं आहे. तुम्ही असं म्हणलं होतं की धनगर आरक्षण, मराठा आरक्षण, त्याचबरोबर मुस्लिम आरक्षणासाठी मी लढा देणार. आपल्याला कोणी काही संपर्क केलेला आहे आणि त्या आरक्षणाबाबत आपली काय भूमिका आहे धनगर आरक्षण?
संपर्क करायची काय गरज आहे? मी सांगतानाच जाहीर सांगितलं होतं त्यांच्याच व्यासपीठावरती की ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणात माझ्यापुढं, किंवा मार्गी लागला तर धनगर बांधवाला मुस्लिम बांधवाला हे आरक्षण कसं का देत नाही ते मी बघतो आणि मी बघणार सुद्धा.
सर, लोकसभा चुनाव को लेकर आपकी क्या भूमिका है आने वाले लोकसभा चुनाव को लेकर?
काय नक्की पुढची तयारी असेल?
हिंदी सर, हिंदी.
दादा दादा दादा,
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीबाबत आपली काय भूमिका आहे?
नाही, आम्ही राजकीय माझा मार्ग नाही, समाजानं जो
नाही, तरी पण आता तुम्ही सांगितले की मतदानचे पोस्टर लावा, पुढारी येऊ नका म्हणून, हे कुठं ना कुठं लोकसभेला निगडीत आहे, म्हणून लोकसभेला तुमची काय भूमिका आहे?
नाही, मतदानाचे नाहीत पोस्टर, ते मतदानाचे पोस्टर नाही, ते ज्यावेळेस उभा राहणार आहेत त्यावेळेस आमच्या दारात येणार आहेत. आज आमचे बोर्ड रस्त्यावरचे काढायला लागलेत, आमचे गुन्हे काढायला लागलेत आमच्यावरती, म्हणून आम्ही सांगितलं की आमच्या दाराला आम्ही चिटकणार आहे, ते तुम्ही यायचं नाही.
पाटील जर हा पॅटर्न, पाटील जर लोकसभेसाठी जर उमेदवार उभा करण्याचा जर पॅटर्न सुरू झाला,
प्रत्येक गावात गावबंदी करणार का नाही त्यांना?
गावबंदीचा काय संबंध आहे? आमच्या दारात, आमच्या दाराला लावायला होतो आम्ही, आमच्या दारापुढे यायचं नाही, उभा राहायचं नाही, दार वाजवायचं नाही.
पाटील पाटील.
आता सोलापुरात
हाताला हाताला अजूनही सलाईनचं बेलको आहे.
काय नेमकं होईल असं वाटतंय आपल्याला? कारण
समाज म्हणते आता उपोषण करायचं नाही, तर जरांगे पाटील याच्या पुढे उपोषण बंद करून समाज ज्या मार्गाने सांगेल त्या मार्गाने करतील का आता?
खाली वर
समाजासाठी जर मी जीव द्यायला निघालो म्हणल्यावर समाजाचं तर ऐकणारच आहे.
मी नाही रे, मागचे बूमवर खालनावर टाकला.
परंतु जरी हे उपोषण करतो मी, समाज शांत राहावा म्हणून करतो, संयम राहायला पाहिजे, अशांत राज्यात नाही झाली पाहिजे.
नाही सरकार नीट आहे ते. हां.
जरी गृहमंत्र्याला वाटत असलं हे राज्य बेचिराख व्हावं, माझी इच्छा नाही व्हावं, कारण त्या दिवशी बेचिराख करण्याचाच उद्देश त्यांचा होता. ज्यावेळेस आंतरवाली येऊन आम्ही मुंबईकडे सागर बंगल्यावर निघालो होतो, त्यावेळेस त्यांना त्या दिवशी दंगल घडवून आणायचं होतं, कारण त्या दिवशी जर चकमक झाली असती तर पूर्ण राज्य पेटलं असतं.
मग हे ऐका नाही म्हणल्यावर असं
मला त्या दिवशी बेचिराख होऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी वापस गेलो. त्यांचं स्वप्न मी कधीच साकार नाही होऊ देणार, म्हणून आमरण उपोषण करायची माझ्यावरती वेळ येते. याचा अर्थ असा नाही की मी समाजाचा शब्द डावलला.
दादा, तुम्ही
झाले तुम्ही जाणून
प्रचाराच्या गाड्या गावात आल्यावर थांबवायचं म्हणताय.
बुजून मराठ्यांना दहशतीखाली आणायला लागले, दडपशाही करायला लागले, म्हणून आम्ही दुसरं अस्त्र टाकलं. जे लोकशाहीप्रमाणे ती ताकद आता आम्ही वापरणार आहे. पुन्हा एकदा आम्ही एकत्र येण्याच्या तयारीत येतो, मग तुम्हाला कळत कोण कोणाच्या मागे आहे. आणि राजकीय सुपडा साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही.
दादा, तुम्ही दादा, तुम्ही प्रचाराच्या गाड्या गावात आल्यावर अडवल्याला आव्हान केलं होतं मध्यंतरी.
आगामी काळात देवेंद्र फडणवीस सत्तेत येतील का सर?
पण ते मागं घेतले ना सगळे. 3 तारखेपर्यंत सगळे आंदोलन मागे घेतले, आता नवीन सुरू झाले दादा. धन्यवाद.